नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इंडिगो या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियन्समध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु त्याचा उल्लेख आपण करोडमध्ये करणार आहोत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, नऊ सहा नऊ. इंडिगो या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे एकोणीस हजार पाचशे नव्याण्णव करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एकवीस हजार पाचशे बेचाळीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता सतरा हजार सातशे एकोणसाठ करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला रेव्हेन्यूमध्ये घसरण बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयर जर बघितलं तर रेव्हेन्यूमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमावला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे बावीस हजार एक्क्याऐंशी करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा एकूण खर्च झाला होता एकोणीस हजार दोनशे एकतीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला अठरा हजार सहाशे सहासष्ट करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर आपल्याला कंपनीच्या खर्चामध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कटबीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट जर आपण बघितलं तर ते मायनस दोन हजार पाचशे ब्याऐंशी करोड इतकं बघायला मिळते. पहिल्या क्वार्टरमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं दोन हजार एकशे शहात्तर करोड आणि वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं मायनस नऊशे शहाऐंशी करोड. म्हणजे सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीला भरपूर मोठा लॉस आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर बघितला, अर्निंग पर शेअर, तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस दिसतोय सहासष्ट रुपये आणि एकोणऐंशी पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता छप्पन्न रुपये आणि एकतीस पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता पंचवीस रुपये आणि पंचावन्न पैसे. म्हणजे इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या ई पी एसमध्ये सुद्धा आपल्याला मोठी घसरण बघायला मिळते. म्हणजेच इंडिगो या कंपनीचे जे आकडे आहेत ते एकदम खराब आल्याचं बघायला मिळालं. तर बघूया मार्केट या आकड्यांना कशा प्रकारे रिॲक्ट करते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या प्रमोटरने स्टेक कमी केल्याचं बघायला मिळते. त्रेचाळीस पॉईंट चौपन्नचा स्टेक एक्केचाळीस पॉईंट अठ्ठावन्न इतका झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळते. सत्तावीस पॉईंट एकतीसचा स्टेक अठ्ठावीस पॉईंट चव्वेचाळीस इतका झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवला आहे आणि पब्लिकने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळते. प्रमोटर विकतायत आणि तीन प्लेअर बाकीचे स्टेक खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ही होती आपली इंडिगो या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.